शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अंतिम टप्प्यामध्ये अडचणी येत आहेत, मण्याची लांबी, जाडी आणि खास करून शुगरला अडचण येते. अशा वेळेस आपण काय उपाययोजना त्या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. अगदी अंतिम टप्प्यामध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. अंतिम टप्प्यात मण्याची लांबी आणि जाडी आणि शुगरची अडचण काय येते, त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला पुढे जाऊन म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आपण जर बघितलं, मण्याची लांबी चांगली मिळायला सुरुवात होते, जाडी चांगली मिळते, पण कुठंतरी निक्रोसिस आणि शुगरला अडचण येते. अशा वेळेस आपण दोन कोणते अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण इथं साधारणतः एकशे दहा बारा दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. पंधरा दिवसात प्लॉटचं हार्वेस्टिंग करायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय, हे बघा आता हा गड किती लुसलुशीत आहे, मण्याचा पॉईंट बघा, हे बघा पूर्ण शंभर टक्के पाणी आलंय, पण इथं क्रंचीपणा आहे, हे बघा. मग आपल्याला शुगर चांगली मिळवायची आहे आणि जिथं गर्दी आहे तिथं अशा पद्धतीने पानं थोडे पिवळे होत असेल तर तिथं सूर्यप्रकाश आपल्याला कलरसाठी मिळवणं फवारण्यांच्या व्यतिरिक्त गरज आहे. थोडे पिवळे पानं जर काढून घेतले तर आपल्याला चांगला कलर युनिफॉर्म त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. कारण आपण त्या ठिकाणी देशांतर्गत बाजारपेठेचं काम करत असताना आपल्याला थोडा गोल्डन कलर त्या ठिकाणी आणि क्रंचीनेसपणा आणि शुगर चांगली अठरा बिक्सपर्यंत आली पाहिजे त्यासाठी, आणि वजन देखील मिळालं पाहिजे. म्हणून आपला व्हिडिओचा विषय आहे की अंतिम टप्प्यात मण्याची लांबी, मण्याची जाडी आणि शुगर मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी जर तुम्ही एस एस मशीनमधून पन्नास साठ टक्के पाणी उतरल्यानंतर एस एसचा स्प्रे इलोंगेशन व्हरायटींमध्ये केला असेल की एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर लॉंग साईज, एक लिटर टेकॅल आणि प्रोसेल अडीचशे मिली, गोल व्हरायट्यांमध्ये एक लिटर बिग साईज बारा ग्रॅम जी ए, एक लिटर टेकॅल आणि प्रोसेल सेम टू सेम, फक्त लॉंग साईज आणि बिग साईज चेंज करायचं आहे. लॉंग साईज लॉंग व्हरायट्यांमध्ये, गोल व्हरायट्यांमध्ये बिग साईज. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला स्लरी द्यायची, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो, त्या ठिकाणी पन्नास किलो नका घेऊ, वीस पंचवीस kilo S O P sulphate of potash, त्याच्याबरोबर चार किलो गूळ, त्याच्याबरोबर पंधरा वीस किलो सोयाबीन पिठाचा भरडा, चार किलो गूळ, अशी एक स्लरी तुम्ही द्या. इथपर्यंत तुम्ही आले, हे सगळ्या गोष्टी केल्या असतील, त्याच्या पुढं तुम्हाला शुगरची अडचण येते, मण्याची जाडीत मिळत नाही, पानं त्या ठिकाणी कमकुवत होत आहे, पानं शेवटच्या दिवसापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला पानातील क्लोरोफिल चांगलं ठेवायचं आहे, रंध्रांची उघडझाप चांगली ठेवायची, अन्न निर्मिती चांगली ठेवायची, त्यासाठी एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. मण्यात शंभर टक्के पाणी आलं, बारा तेरा ब्रिक शुगर आहे, अशा वेळेस तुम्हाला दोनशे लिटरला डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, कॉम्बीपट शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप सातत्याने सुरू ठेवून अन्न निर्मितीसाठी हा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता शुगर चांगली मिळवायची, नीट लक्षात घ्या, या गडाचं वजन एक किलोपर्यंत मिळवायचं आहे. आता मला सातशे आठशे ग्रॅम वाटतंय. या गडांचं वजन आणि निक्रोसिस येऊ द्यायचं नाही. या गडांचं वजन हे बघा, हा माल बघा, हे वजन आत्ताच मला वाटतंय, ही लांबी तुम्ही बघताय, बघितली, हे बघताय तुम्ही. मग अशा वेळ हे सगळं मी जे सुरुवातीला सांगितलं हे शेड्यूल या बागेमध्ये वापरलं गेलेलं आहे. आता शेवटच्या दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय की निक्रोसिस खाली मणी पिचकेपणा होऊ द्यायचा नाही, एवढा मोठा गड आहे. आता हा गड बघताय तुम्ही, बघा इथं काडी मॅच्युरिटी पुढं इथं थांबली आहे, मग हिला मॅच्युरिटी करून घ्यायचंय. आणि हे ही जी हे लांब दिसतंय तुम्हाला, हे दिसतंय, हे बघा मण्याची लांबी बघा. मग आता याच्यात आपल्याला शुगर चांगली मिळवायची, लांबी टिकून ठेवायची, त्याच्यासाठी एकरी एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूत, पाच किलो साखर हे जमिनीतून देऊन घ्यायचंय. तीनच दिवस गॅप द्याऊ द्यायचंय, तीन दिवसानंतर परत एकदा तुम्हाला द्यायचंय. एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पोटॅशियम सोनाईट आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेवटच्या अंतिम टप्प्यात दोन फवारण्या करायच्या आहेत. हा बंच दिसतोय तुम्हाला, ही लांबी दिसते, हे बघा. कलर चांगला मिळवायचा आहे, वजन वाढवायचं आहे, पहिली फवारणी करायची शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम, तीन दिवस गॅप द्यायचा आहे. तीन दिवसानंतर पुढची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी खूप अंतिम टप्प्यामध्ये शेवटची फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचा एक स्प्रे द्यायचा आहे, शुगर स्टार, शुगर स्टार पाचशे मिली, दूध पावडर घ्यायची तुम्हाला तीनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम. ही शेवटची फवारणी करून अगदी चांगलं लस्टर, अगदी चांगला रंग आणि चांगलं वजन त्या ठिकाणी मिळवायचं असेल तर अशा पद्धतीने काम. आणि शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्या वेळेस तुम्ही शुगर स्टार आणि पी एम एस किंवा पोटॅशियम सोनाईट देताय त्याच्यानंतर एक तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी दोन गोष्टींचं महत्त्व जाणून घ्या. शेवटच्या अंतिम टप्प्यात तीन फक्त आणि फक्त तीन किलो तुम्हाला हार्वेस्टिंगच्या तीन दिवस अगोदर झिरो झिरो एक्कावन्न या खताची ग्रेड तुम्हाला तीन किलो त्या ठिकाणी देऊन घ्यायची. जर ढगाळ वातावरण आहे, बारीक रिमझिम पाऊस येण्याचे चान्सेस वाटत आहे, मण्यामध्ये शुगर चौदा पंधरा ब्रिक्स आलेली आहे, अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून क्रॅक जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी एकरी एक लिटर टेकॅल आणि तीन किलो कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. एकंदरीत मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. अंतिम टप्प्यात शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये आपल्याला मण्याची लांबी, जाडी, शुगर चांगली मिळवायची, वजन चांगलं मिळवायचं, त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज करत गेलो पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवताना खूप शेतकऱ्यांना अंतिम टप्प्यामध्ये बाग हार्वेस्टिंगला येते पण शुगर त्या ठिकाणी चौदा ब्रिक चौदा पंधरा ब्रिकच्या पुढे जात नाही. तिथं तुम्हाला तीन ते चार ब्रिक शुगर वाढवायची असेल तर दोन फवारण्या मी तुम्हाला परत एकदा सांगतो. त्यातली पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्याला शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. त्याच दिवशी जमिनीतून एकरी एक लिटर शुगर स्टार पाच किलो पी एम एस जर ड्रिंचिंगच्या माध्यमातून दिलं तर खूप अति उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येतील. आणि तीन दिवसाच्या गॅपने परत एकदा शुगर स्टार पाचशे मिली, दूध पावडर तीनशे ग्रॅम, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम असे दोन स्प्रे करून तुम्हाला चांगली शुगर आणि चांगलं लस्टर त्या ठिकाणी आणि चांगलं वजन त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, लोड तुमच्याकडे खूप आहे, शुगर येत नाही, शुगर थांबली आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की तिथं खालून घड त्या ठिकाणी ममिफिकेशन होत आहे, मण्यामध्ये गर भरत नाहीये, पिचकेपणा येतोय, तिथं एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूद, पाच किलो साखर या पद्धतीत ॲप्लिकेशन केलं तर अंतिम टप्प्यामध्ये मण्याची लांबी, मण्याची जाडी टिकून शुगर चांगली येऊन चांगलं वजन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा खूप होता आणि शेवटच्या पंधरा दिवसामध्ये एवढ्या दोन तीन फवारण्या आणि दोन ॲप्लिकेशन जर तुम्ही देऊन घेतले आणि सुरुवातीला मण्यात पाणी आल्यानंतर जसं व्हिडिओला सुरुवातीमध्ये मी सांगितलं त्या पद्धतीने काम केलं तर अशी क्वालिटी आणि चांगलं वजन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि जेवढं वजन चांगलं मिळेल त्याच्यासाठी चांगली शुगर आणणं गरजेचं आहे आणि जेवढं वजन मिळेल कमी मालामध्ये चांगलं टनेज मिळून आपल्याला चांगले पैसे आपल्या हातात कसे ठेवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.